श्री क्षेत्र माऊली आश्रम जाकमाता गंगापूर येथून निघालेला पायी दिंडी सोहळा यंदाही मंचर नगरीत दाखल झाला आहे. गेली 15 वर्षांपासून मंचर येथील बागल कुटुंबीय या दिंडीचे आदरातिथ्य आणि सेवा करण्याची परंपरा अखंडपणे जपत आहे. या दिंडी सोहळ्याचे चालक ह.भ.प. बाळासाहेब महाराज पवार आहेत. दिंडी जाकमाता गंगापूर येथून पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर आणि पैठण अशा विविध तीर्थक्षेत्रांच्या दर्शनासाठी पायी प्रवास करत आहे. प्रशांत बागल यांनी दिलेल्या माहितीनुसार गेली 15 वर्षापासून ही दिंडी मंचर येथील बागल कुटुंबियांकडे न चुकता मुक्कामासाठी येत असते आणि आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी मिळते हे आमचे भाग्य आहे. बागल कुटुंबियांचा हा सेवाभाव त्यांच्या आजीमुळे प्रेरित आहे. प्रशांत बागल यांनी सांगितले की आमची आजी ताईबाई या पूर्वी पंढरपूरची वारी पायी करत असत. त्यांच्या याच प्रेरणेतून आम्ही गेल्या 15 वर्षांपासून या दिंडीची सेवा करत आहोत. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिंडी मंचरमध्ये मुक्कामासाठी आल्यानंतर सायंकाळच्या वेळी दिंडीतील सर्व भाविक तसेच परिसरातील नागरिकांसाठी भव्य अन्नप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अन्नप्रसादानंतर प्रवचन आणि भजन असे धार्मिक कार्यक्रम पार पडले, ज्याचा लाभ पंचक्रोशीतील भाविकांनी घेतला. बागल कुटुंबियांनी अखंडपणे जतन केलेल्या सेवेमुळे दिंडी सोहळ्यातील भाविक आणि मंचर येथील स्थानिक नागरिकांमध्ये एक अनोखा भक्तिमय स्नेहसंबंध निर्माण झाला आहे.
महाराज माऊली आश्रम, गंगापूर तालुका, जिल्हा औरंगाबाद इथून दिंडी येते. 15 वर्षापासून हे बागल साहेब सगळा परिवार सुंदर अशा प्रकारची सेवा करतात. रात्रभर सेवा म्हणजे त्यांना काही त्रास होऊ नये, झाला असेल तरी सहन करतात वारकऱ्याचा आणि सुंदर अशा प्रकारचं अन्नदान करतात. सकाळी आंघोळीला पाणी देतात, चहा करतात वगैरे अशी सगळी सेवा करतात हे बागल परिवार. प्रशांत बागल त्यांच्याकडून या सुंदर अशा प्रकारचं दिंडीचं नियोजन होतं.
नमस्कार, मी प्रशांत बागल. खरं तर साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे दरवर्षी सालाबादप्रमाणे गेली 15 वर्ष गंगापूरची ही दिंडी पायीवारी गंगापूर ते आळंदी या मार्गाने येत असते. आम्ही आमचं भाग्य समजतो सगळे बागल कुटुंबीय. आम्हाला ह्या दिंडी सोहळ्याचं सेवा करायला मिळते. ही सेवा करत असताना या दिंडीमध्ये सहभागी 60 ते 70 लोक असतात आणि ह्या पंचकृषीमधील सर्वांनाच आम्ही अन्नप्रसादासाठी आमंत्रित करत असतो. या दिंडी सोहळा मुक्कामी असतो आणि मुक्कामच्या दिवशी संध्याकाळी प्रथमतः इथे प्रवचन होतं, नंतर अन्नप्रसाद होतो आणि नंतर भजनाचा कार्यक्रम चालू होतो. नियमितपणे आमचं बागल कुटुंबीय असेल, आमचे सर्व आप्तेष्ट असतील, आम्ही प्रामाणिकपणे या दिंडी सोहळ्याला सेवाभाव करण्याचा प्रयत्न आमचा असतो.
खरं तर आमची आजी ताईबाई, कैलासवासी ताईबाई नानाभाऊ बागल ही पंढरपूरची वारी पायाने करत होती आणि तिच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे चुलते सावकार नाना बागल असतील, आमचे वडील असतील, आमची आई शांताबाई बागल असेल, या सर्व कुटुंबियांनी धार्मिकतेची ओढ घेऊन आणि तोच वारसा पुढे बागल कुटुंबीय घेऊन पुढे चाललेला आहे, याचा मला खरंच अभिमान वाटतो. भविष्यातही आम्ही सर्व बागल कुटुंबीय, माझे सर्व भाऊ असतील, सर्व बहिणी असतील, भाची मंडळी असतील, सर्व पुतणे असतील, आम्ही नक्कीच हा वसा आणि वारसा पुढे चालू ठेवू, यात कोणतीही शंका नाही. आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
मी विलास पंढरीनाथ सोनवणे, मांजरी या गावाहून पवार महाराज यांच्या दिंडीत सामील झालेला आहे. आम्ही 15 वर्षापासून बागल परिवारात येत असतो. त्यांनी आमची प्रसादाची याची त्याची व्यवस्था फार व्यवस्थित करतात. आम्हाला सगळी सोय करून आम्हाला व्यवस्थितपणे दिंडी सकाळी चहा पाणी पिऊन वाटी लावतात.
कार्तिकी वारी निमित्त बागल कुटुंबीय या ठिकाणी गंगापूरची वारी येथे उपस्थित झालेली आहे. गेले 15 वर्षांपासून बागल कुटुंबीय येथे भजन कीर्तन आणि तसेच अन्नप्रसादाचा कार्यक्रम याचा सोहळा येथे पार पडतो. आजही या पंचकृषीमध्ये खूप आनंदाने आणि उत्साहाने हा सोहळा येथे पार पडलेला आहे. मी बागल कुटुंबियाचे तसेच त्यांच्या पंचकृषीतील सर्व नागरिकांचे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, रेश्मा प्रशांत बागल. पायदिंडी सोहळा हा बागल कुटुंबाचा येत आहे आणि ते आम्ही चांगल्या म्हणजे सोहळा हा पार पडत आहे.
हा सोहळा आहे.
15 वर्षे झाले सोहळा हा होत आहे. प्रसाद चांगल्या पद्धतीने पार पडत आहे आणि ते चांगल्या पद्धतीने हो, भजन कीर्तन होत आहे, प्रवचन होत आहे.
त्यांचे भजन कीर्तन या ठिकाणी.